तुम्हाला माहीत आहे का भारतातील सर्वात मोठे हिंदू मंदिर कोणते आहे? कोणते मंदिर जगातील सर्वात मोठे हिंदू मंदिर आहे? तर चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिल्या क्रमांकावर येते अंकोरवाट मंदिर. हे मंदिर कंबोडियामध्ये आहे. हे जगातील आतापर्यंतचे सर्वात मोठे हिंदू मंदिर आहे. हे मंदिर पाचशे एकरांमध्ये वसलेले आहे. दुसऱ्या क्रमांकावर आहे श्री रंगनाथ स्वामी मंदिर, तमिळनाडू येथे. हे मंदिर भगवान विष्णूंना समर्पित आहे. हे मंदिर एकशे छप्पन्न एकरांमध्ये तयार करण्यात आले आहे. या मंदिराला आपण भारतातील सर्वात मोठे हिंदू मंदिर सुद्धा म्हणू शकतो. तिसऱ्या क्रमांकावर आहे दिल्लीमध्ये असणारे अक्षरधाम मंदिर. हे मंदिर शंभर एकरांमध्ये निर्माण केले गेले आहे. येथे प्रत्येक वर्षी लाखो पर्यटक किंवा भक्त दर्शन घेण्यासाठी येतात. चौथ्या क्रमांकावर आहे अयोध्यामधील श्रीराम मंदिर. हे मंदिर सत्तर एकरांमध्ये तयार करण्यात आले आहे. या मंदिराची प्राणप्रतिष्ठा बावीस जानेवारीला करण्यात आली आहे. तर पाचव्या क्रमांकावर आहे तमिळनाडू येथे असणारे नटराजा मंदिर. हे मंदिर चाळीस एकरांमध्ये वसलेले आहे. हे मंदिर भगवान शिवांना म्हणजे शंकरांना समर्पित आहे. तर सहाव्या क्रमांकावर आहे तमिळनाडू येथील अन्नमलैयार मंदिर. हे मंदिर पंचवीस एकरांमध्ये वसलेले आहे. हे मंदिर जगातील सर्वात सुंदर मंदिरांपैकी एक आहे. या मंदिरामध्ये प्रत्येक वर्षी मोठ्या प्रमाणात दीप उत्सव साजरा केला जातो. यामध्ये वीस हजारांपेक्षा जास्त भक्त एकत्रित येऊन देवाची देवपूजा करतात. Thank you.